नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी. आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. कवलापूरच्या निलेश मोहिते यांना शिवछत्रपती पुरस्कार. मिरज तालुक्यातील कवलापूरच्या निलेश मोहिते यांना शिवछत्रपती पुरस्कार मिळाला. संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व कर्तृत्ववान व्यक्तीला मानपत्र, सन्मानचिन्ह व महावस्त्र असा पुरस्कार दिला जातो. संगमनेर येथे भाऊसाहेब वाघचौरे, जयश्री थोरात व संजीवनी फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झाले. मोहिते कीबोर्ड, पियानो, हार्मोनियम वादन व संगीत संयोजक म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून 8 राज्यांसह 3000हून अधिक कार्यक्रमात सहभाग घेतला आहे. विविध वाहिन्यांच्या माध्यमातून ते वादन करीत आहेत. मी होणार सुपरस्टार, आवाज कुणाचा महाराष्ट्राचा या रियालिटी शोसह लोककलेचे शिलेदार या संचासह ते महाविजेते आहेत. सध्या तक्षशिला स्कूल सांगली येथे संगीत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. पालकमंत्री सुरेश खाडे, कवठेपिरानचे आदर्श सरपंच भीमराव माने, रोहित RR Patil, कौलापूरच्या ग्रामस्थांनी त्यांचे कौतुक केले. RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.